नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत गवारीची भाजी बनवणार आहोत. तर कढईमध्ये तेल गरम करून घेतले 2 पळे, त्यात 1 चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरा छान तडतडला की आता आपण त्याच्यामध्ये बारीक चॉप केलेला कांदा आहे. कांदा चॉप करताना आपण त्याच्यात लसूण आणि आलं दोन्ही मिक्स टाकलं होतं, तोसुद्धा छान असा बारीक चॉप झालेला आहे. पेस्ट नाही घेतली आलं लसूणची, त्याला चॉपरमध्येच बारीक चॉप करून घेतले कांद्यासोबत. आता कांदा छान व्यवस्थित भाजून घ्यायचा 2 ते 3 मिनटं. कांद्याचा कलर थोडासा चेंज झाला की नंतरच आपण त्याच्यात धुतलेली गवार टाकायची. गवार छान अशी व्यवस्थित बारीक बारीक तोडून घेतलेली. आता कांदा पण कलर चेंज झालेला आहे, छान ब्राऊन कलर आलेला आहे त्याला. आता गवार टाकून घेऊ. तर पाव किलो गवार घेतली होती, तिला व्यवस्थित धुवून बारीक कट करून घेतले. आता छान व्यवस्थित तेलामध्ये तिला परतून घ्यायची. तुम्ही गवार जेवढी तेलामध्ये परतणार तेवढीच तिला चव वाढते. गवारीची भाजी थोडी तरी तेलामध्ये अशी परतून घ्यायची. आता त्याच्यात मसाले टाकून घेऊ. तर धना जिरा पावडर आहे, हळद आहे आणि आपलं लाल तिखट. लाल तिखट म्हणजे आपलं कोल्हापुरी लाल तिखट असतं का नाही, त्यात कांदा लसूण सगळं मिक्स असतं ती, तो 1 चमचा टाकून घ्यायचा आहे. आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ एकदा. चवीनुसार मीठ टाकून घेऊ त्याच्यात, थोडीशी हिंग टाकायची आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून परत एकदा मिक्स करून घेऊ. छान मसाले असे भाजले गेले पाहिजेत ना, नंतरच त्याच्यात पाणी टाकायचं आहे. तर आता मसाले छान भाजले आहेत. मसाले करपवायचे नाहीत आपल्याला, फक्त भाजून घ्यायचे आहेत. छान भाजून रेडी झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसंच पाणी टाकायचं आहे, कारण आपण टिफिनसाठी बनवत आहोत ना गवारीची भाजी, तर रस्सेवाली नाही पाहिजे आपल्याला, सुकी भाजी पाहिजे. जर तुम्हाला रस्सेवाली हवी असली थोडंसं जास्त पाणी टाकायचं, नंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आता अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे. आता छान एक उकळी येऊ देऊ. उकळी आली की त्याला आपण गॅस कमी करायचा आणि झाकून 5 मिनटं शिजू द्यायची. आणि 5 मिनटानंतर आपण एकदा चेक करून घेऊ. तर पाणी सर्व सुकलेलं आहे. छान अशी आपली गवारीची भाजी पण शिजली, कारण आपण तिला छान अशी तेलात पण भाजून घेतली होती का नाही. तर रेडी झाली आपली गवारीची भाजी. कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. धन्यवाद.